सतत पाच वेळा निवडून येताचे गुपित किती राज किती हा खबर ना राज तुम्ही आमची जनतेक विचारते आणि मला निवडून दिला हा निवडून येथे तातून कंट्रिब्यूशन काय ना आणि म्हणून हे जे ठरता ती जनता ठरता लोकसभेची निवडणूक सातमेक ठरलेली आहे सगळ्या खबर असा त्यामुळे आमचे दोन्ही तिकीट डिक्लेअर नंतर लगेच आम्ही लोकसंपर्का सुरू केले असा म्हजो दोघांचा असतो बरोबर कदाचित म्हणजे आठव दीस असा प्रत्येक दिसा एक मतदारसंघा वचून सगळ्यांना भेटी दिवप मेळप हे चालू असा आणि अपेक्षेपेक्षा जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांकडून मतदारांकडून पण खूप खुशी भोगता काल आम्ही दिचोली मतदारसंघ केलो पैर साखळे केलो असे एक वेगवेगळ्या तालुक्यातला एक एक मतदारसंघ एक एक राऊंडा पहिली घेतात आणि आज आठव दीस असा म्हणजे आठ वीस पैकी आठ मतदारसंघ आज पूर्ण जातले आणि नॉमिनेशन फायल तशी बिल टोटल वीस मतदारसंघ एक राऊंड जातो आणि सगळ्यां सगळ्या सगळ्या प्रत्येक मतदार त्या त्या बुत बुथावे एकत्र करून मतदारसंघ कवर करतात प्रतिसाद कळव प्रतिसाद एकदम बरो आसा एकदम बरो आसा म्हणजे फॉर एक्झाम्पल ज्या आम्ही एक कॉर्नर मिटींग अशी म्हणतात कॉर्नर मिटी म्हणजे पन्नास पन्नास शंभर लोकांच्या भीती कॉर्नर मिटींग अशी दोन पण ती मिटींग कॉर्नर मिटिंगची जाहीर सभा जाता म्हणजे पाचशे सशे सातशे आमच्या लोकांच्या पंचवीस वर्षांनी करू न करतो विकास व चालू प्रक्रिया विकास केला प्राधान्य जे लोकांना प्राधान्य म्हणजे स्पेशल प्राधान्य काय ना लोक जे डिमांड करतो ते आम्ही बरोवचे काम करतले आतापर्यंत खबर हा तुम्हाला की जवळजवळ ह्या पाच हेतून हा लोकांचा मतदारांचा आभारी असा की माझ्या सारख्या सामान्य कार्यकर्त्याक ज्या मतदारसंघात दुसऱ्यांदा एम पी कोण निवडून दिवकच ने सारख्या पाच वेळा निवडून दिलो आणि किती जाय हे उपकार उपकारी के जनतेची विसरपाना आणि जो किंवा विकास तो विकास लोकांच्या समोर असा वेगवेगळ्या पद्धतीने विकास झाला पहिली गोष्ट म्हणजे जो मेटा आपल्या जवळ बाराशे प्रोजेक्ट घेतलेले तुम्ही अकराशे पूर्ण झाले शंभर उरले ते कोविदाक दोन वर्षां काम करून मेळ ना येणाऱ्या एक सात आठ महिन्यात तेही पूर्ण जातले आणि प्रत्येक पंचायतीनं किती ना किती प्रोजेक्ट आज झाला त्याशिवाय बाकी प्रोजेक्ट जी मिनिस्ट्री त्या मिनिस्ट्रीच्या माध्यमातून प्रोजेक्ट फॉर एक्झाम्पल तुमच्या आयुष हॉस्पिटल असं किंवा नॅशनल हिस्ट्री ऑफ वॉटर स्पोर्ट्स असतले मागीर क्रूज टर्मिनल असतो वेगवेगळे तरेच्यो कॉलेजीस स्पिटी हॉस्पिटला खातीर मदत आसतली असे सगळे हेल्थ आणि एज्युकेशन हांगा जाता भर दिवन आम्ही केंद्राच्यान फंड हाडलो आणि आम्ही भाग्यवान कसे आहात की दोन्ही पटी केंद्रान सरकार आणि गोव्यान सरकार डबल इंजिन सरकार जे म्हणतात जवळ जवळजवळ पस्तीस पेक्षा जास्त कोटी पैसे जे केंद्र सरकार दिले तातुच्या गोंयाचो चौफेर विकास जाला आणि म्हणूनच विचारले फुडला विकास खायच विकास विकास झिरो जरी झाला परंतु नवीन विकास जातो परंतु त्याच्या खातीर केंद्र यांना ना म्हणून आणि एक भक्कम आधार गोंय डेव्हलप करपाचो तो आमकां केंद्र सरकार मिळू तुम्ही आयुष हॉस्पिटल आयुष हॉस्पिटल हायले म्हटलं पण आतापर्यंत आयुष हॉस्पिटलान पेडण्यातले किंवा आमच्या उत्तर गोव्यातले ज्या पद्धतीन जे जॉब मिळपले ते मिळू न त्याच्या खात्री प्रत्येकाची एक हे वेगळी वेगळी आसता म्हणटा की जेव्हा आयुष हॉस्पिटल हांवें सुरू केले आणि उद्घाटनही केले आणि म्हाका एक ॲक्सिडेंट झाला त्या हातुनच्या ही मिनिस्ट्री माझी बदलली त्यामुळे ज्या हातुनच्यान आम्ही प्रयत्न प्रयत्न करता हे असते ते थोडंसं तरी ताका ब्रेक लागला परंतु शक्यतो जाता त्या हातूंच्या आम्ही आमच्या पेंड खास करून पेंडे तालुक्यातील लोक हे करतो इब्राम कुटे सर हे असले दत्त व्यवस्थित झालो ना ती लोकांची नाराजी असतात ते भाए, नाराजी तुम्ही कशी नाराजी असू शकणार कारण गावचं प्रत्येक लोक जाणार नाराजीचा प्रश्नच ना जी आम्ही कामं घेतलेली तातून ज्या पंच्याहत्तर टक्के टक्के कामं आम्ही पूर्ण केलं उरिले वीस पंचवीस टक्के जे म्हणतात जमीन जमिनीची अनौंसमेंट असे आम्हाला काम करत मेळ म्हणून जमिनी दिवना म्हणून म्हणले दिवस आमचा दोष किंवा राज्य सरकार राज्य सरकारच करता ते कारण डेप्युटी कलेक्टर व तो चीफ आशिल्लो जो फंड एम पी लडाचा फंड आम्ही ते भरपूर डायवर्ट केला आमचे आता आश्ले ते आम्ही डायवर्ट केले बी एन जी सीए पैसे घेऊन कामं केले परंतु जमिनीच जर फुडल्या प्रोजेक्ट घ्या तुम्ही या फटी तुम्हीच कियाक हे लोकां विचार विचारू नका निवडून दिलं लोकांनी म्हाका हांव निवडून दिवन हांव केन्नाय म्हणटा कोणी म्हाका आमचे फ्रेंड विचारता पार्लमेंटान तूं सतत पांच वेळा निवडून येताचे गुपीत कितें राज कितें हांव राज म्हाका खबर ना राज तुमी आमच्या जनतेक विचार ते आनी म्हाका निवडून दिला हांव हांव निवडून दिवना म्हजी तातूंत कॉन्ट्रिब्युशन कांय ना आनी म्हणून हे जे की ठेवता ती जंत ठेवता हो त्या काय जायला निवडून दिले अर्धांगिनी ना तुमचे काय दिसता जे आता सोळे फावटी तुम्ही कॉन्टॅक्ट करता लोकसभा आणि पाच वेळा तुमका अर्धांगिनी तुमच्या वांगडा असले दिसता खूप खूप हे दिसता किद्या ना नासतगी त्या वस्तूची जी किंमत आहे ती कळून येतात आणि आज जे काही परंतु जे काही त्रास होतात परंतु ती सोसपची ताकद देवान दिली देवीनं दिली असे म्हणतात आणि खूप गोष्टी एक नव अनुभव हा थुल्यानं कितले कष्टकारी हे सगळे गोष्टी असतात ते आज जाणून झालेले असतात परंतु देवा फुडे आमचे काय चालना परमेश्वर परमेश्वर जे किती करता ते का मा दिल्याशिवाय पर्याय असतो ना